नमस्कार मित्रांनो, Ved EngineeringCHA YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचं मी स्वागत करतो. तुम्हाला तर माहिती आहे आपल्याला जास्त वेळ वाया घालायला आवडत नाही, म्हणून आपण थेट आपल्या मेन विषयावर येऊया. तर तुमच्यापैकी बऱ्याच विद्यार्थ्यांनी आम्हाला Msbte Winter 2020 Exam काही प्रश्न विचारले होते. ते प्रश्न असे होते की एक्झाममध्ये पासिंग मार्क्स काय आहेत, एक्झाममध्ये कॉन्डोलन्स भेटणार आहे का, आणि एक्झामचा मार्क्स कॅल्क्युलेशन पॅटर्न नक्की काय आहे. भावड्या भावांनो, टेन्शन नका घेऊ, आपल्याकडे सर्व प्रश्नांची उत्तरं आहेत. तर सर्वात पहिला प्रश्न, Msbte Winter 2020 एक्झाममध्ये पासिंग मार्क्स काय आहेत? तर असं आहे, एक्झाम ऑनलाईन झाल्यामुळे 70 मार्काचा पेपर 30 मार्काचा केला आहे. 70 मार्काच्या पेपरला 28ला पासिंग होतं, तर 30 मार्काच्या पेपरला 12 मार्कला आहे. म्हणजे तुम्हाला Msbte Winter 2020 एक्झाममध्ये पास होण्यासाठी फक्त 12 मार्क्स पाडणं गरजेचं आहे. आणि दुसरा प्रश्न की एक्झाममध्ये कॉन्डोलन्स भेटणार आहे का? नीट आहे का? शब्दाची गफलत करू नका. तर सर्वात आधी मी तुम्हाला कॉन्डोलन्स म्हणजे नक्की काय ते सांगतो, नाही तर चुकीचा अर्थ काढशाल. कॉन्डोलन्स म्हणजे ग्रेस मार्क. जेव्हा तुम्ही सगळ्या विषयामध्ये पास होता आणि फक्त एकाच विषयामध्ये तुम्ही 2 ते 3 मार्कासाठी नापास होत असाल तर तुम्हाला हे ग्रेस मार्क्स म्हणजे कॉन्डोलन्स दिला जातो आणि तुम्हाला पास केलं जातं. कॉन्डोलन्स हा मिनिमम 10 मार्काचा दिला जातो. आता तुम्हाला समजलं असेल की कॉन्डोलन्स म्हणजे काय. आता तिसरा प्रश्न असा आहे की मार्क्स कॅल्क्युलेशन पॅटर्न नक्की काय? तर तुमचा रिझल्ट म्हणजे तुमचा ऑनलाईन एक्झामचा 30 मार्काचा पेपर 70 मार्कामध्ये कन्वर्ट केला जातो. आता तो नक्की कसा कन्वर्ट केला जातो ते मी तुम्हाला सांगणार आहे. जास्त खोलमध्ये आपण जाणार नाही, कारण माझा आणि गणिताचा 36चा आकडा आहे. मी तुम्हाला एक फॉर्म्युला सांगतो. तर फॉर्म्युला असा आहे, तुम्हाला 30 पैकी पडलेल्या ऑनलाईन एक्झाममधले मार्क्स इंटू 70 आणि डिवाइड बाय 30. हाच तो मॅजिकल फॉर्म्युला आहे ज्याच्या मदतीने तुम्हाला 70 पैकी किती मार्क्स पडतील ते तुम्ही जाणून घेऊ शकता.
एक्झाम्पलसाठी समजा मला 30पैकी ऑनलाईन एक्झाममध्ये 15 मार्क्स पडले तर मला 70पैकी किती मार्क्स पडतील हे आपण त्या फॉर्म्युल्याच्या मदतीने काढूया. तर मला ऑनलाईन एक्झाममध्ये पडलेले मार्क्स होते 15, त्याला आपण इंटू म्हणजे गुणिले 70 करून त्याला डिवाइड बाय 30 करू. तर तुम्ही बघू शकता मला 70पैकी 35 मार्क पडलेले आणि मी पास झालो आहे. खुश आहे मी, खुश. तर अशा प्रकारे 30 मार्काचा पेपर हा 70 मार्कामध्ये कन्वर्ट केला जातो. तर आत्ता तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं नीट समजले असतील. तुमचे अजून काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये आग लावून टाका आणि आम्हाला कळवा. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका भावांनो. धन्यवाद.